जर तुम्ही उत्तराखंडामध्ये चारधाम यात्रेला जात असाल तर थोडी सावधगिरी बाळगा. खरे तर आजकाल दरड कोसळण्याच्या घटनांमध्ये भूस्खलन प्रचंड वाढ झालेली आहे. राज्यात मान्सून सक्रिय झाला असून डेहराडून तेव्हापासून आतापर्यंत पंधराशे एकवीस वेळी भूस्खलन झालेले आहे. यामुळे रस्ते बंद झालेले आहे. दोनशे सतरा रस्ते अजूनही बंद आहेत. गेल्या सहा दिवसामध्ये परिस्थिती आणखी बिघडली. स्टेट लँडस्लाईड मिटिगेशन आणि मॅनेजमेंट सेंटरने एकशे बत्तीस ठिकाणी ओळखली आहेत जिथे डोंगराला सर्वाधिक तडे गेले आहेत. यातील बहुतांश चारधाम यात्रा मार्गावर आहेत. याशिवाय पंचवीस नवी नवीन भूस्खलन झोनही सापडले आहेत, जे नेहमीच धोकेदायक आहेत. भूशास्त्रज्ञांच्या मते हिमाचलच्या तुलनेत उत्तराखंडमध्ये भूस्खलन जास्त होतात, कारण संपूर्ण हिमालय पर्वतरांगातील सर्वात कमकुवत पर्वत उत्तराखंडमध्ये आहे. येथील बहुतेक पर्वत भुसभुशीत आणि खडक आहेत. ते फार पूर्वीपासून तयार झालेले आहेत. पाऊस पडताच आता भेगा दिसतात. सूर्यप्रकाशात भेगा सुकतात आणि डोंगराचे तुकडे होतात. परिणामी मोठ्या प्रमाणात भूस्खलन सध्या चालू आहे. सात वर्षात राज्यात चौदा हजार वेळा भूस्खलन झालेले आहे. भारतीय भूगर्भीय सर्वेक्षणानुसार उत्तराखंडामधील एकोणचाळीस हजार चौरस किमी क्षेत्रात भूस्खलनाचा धोका आहे. येथे सात वर्षात चौदा हजार सातशे वीस ठिकाणी डोंगरांना तडे गेले आहेत. यापैकी चमोली व रुद्रप्रयाग सर्वात संवेदनशील आहेत. आमचे उत्तराखंड येथील मित्र विजयकुमार यांनी सदर हे व्हिडिओ पाठवलेले आहेत. भूस्खलनाचे हे भीषण चित्र बद्रीनाथ महामार्गावरील पाताळगंगा लेंगसी बोगद्याजवळ आहे. मंगळवारी संध्याकाळी डोंगराचा मोठा भाग ऑल वेदर रोडवर पडल्याने बद्रीनाथ महामार्ग बंद केला गेला होता. दरम्यान अनेक एक मोटरसायकलवर देखील दोन जण सापडून या ठिकाणी ठार झाल्याचे बातमी चार दिवसापूर्वी आलेली होती. मोठ्या प्रमाणामध्ये सध्या डोंगर कोसळत आहे. चारधाम यात्रा बंद करण्यात आलेली आहे. अनेक रस्ते बंद आहेत. तसेच अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस देखील चालू आहे. आपण हे सर्व दृश्य Nashik Janmatवर बघत आहोत.
पूरा चलो.
ओ खान.
एक पॉकेट की मशीन है। है ये लोंडा है, देखो इसने।
इधर इधर आ यार, मजाक मत कर.
ना ना, हो गया अब तो सफा. अरे वो अभी।